गांधी चमन ते रेल्वे स्टेशन रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाका, दिनकर घेवंदे यांची मागणी. संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार तक्रारी करूनही रस्त्याचे बोगस काम होत असल्याचा दिनकर घेवंदे यांचा आरोप. जालना महापालिका प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर सामाजिक कार्यकर्ते दिनकर घेवंदे यांनी ओढले ताशेरे. जर व्यवस्थित काम झाले नाही तर संबंधित गुत्तेदार आणि कार्यकारी अभियंत्याविरुद्ध घेवंदे करणार उपोषण. जालना शहरातील गांधी चमन ते रेल्वे स्टेशन या मार्गाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप दिनकर घेवंदे यांनी केला. बऱ्याच वर्षापासून या रस्त्याचे काम रखडलेले होते. या रस्त्याचे काम व्हावे म्हणून आपण काही महिन्यापूर्वी उपोषण केले होते. आता गांधी चमन ते रेल्वे स्टेशन या रस्त्याचे काम होत आहे, परंतु अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याने आपण संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना वारंवार तक्रारी केल्या आहेत, परंतु मुजोर अधिकाऱ्यांनी तक्रारीची दखल न घेतल्याने जनतेचा पैसा वाया घालवण्याचे काम कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने होत असल्याचा आरोप घेवंदे यांनी केला. रस्त्याच्या बाजूला असलेल्या फुटपाथवर कमीत कमी सहा इंच पर्यंतचा गट्टू लावणे अपेक्षित असताना अत्यंत कमी थिकनेस असलेली आणि अत्यंत निकृष्ट दर्जाची पार्किंग टाईल्स बसवण्यात येत आहे. त्यावरून पायी सुद्धा चालले तर ती फरशी फुटेल असल्याने जनतेचा पैसा अक्षरशः मातीमोल होत असल्याचा आरोप घेवंदे यांनी केला. तसेच जालना महानगरपालिका या रस्त्याचे काम करण्यास अकार्यक्षम असल्यामुळे आणि मनपाकडे कार्यक्षम अभियंता नसल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाला टेंडरनुसार हे काम देण्यात आलेले आहे, परंतु त्या विभागातील कॉन्ट्रॅक्टरने अतिशय निकृष्ट दर्जाचे काम केल्याने सर्वसामान्य जनतेचा पैसा मातीमोल करण्याचे काम करत आहे. संबंधित निकृष्ट दर्जाच्या कामाविषयी जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा निदर्शनास आणून दिलेले आहे, परंतु सध्या निवडणुकीचा काळ असल्याचे सांगून वेळ मारून नेण्याचे काम होत आहे. लवकरच या रस्त्याचे कामाचे दर्जा सुधारले नाही तर आपण येणाऱ्या काळात मोठे आंदोलन उभारू असा इशारा घेवंदे यांनी दिला. कार्यकारी अभियंता स्मिता पवार यांना वारंवार फोन केला, मात्र त्यांना फोन उचलण्यासाठी वेळ नाही असं म्हणत घेवंदे यांनी महापालिका प्रशासनाच्या कामावर प्रश्न उपस्थित केलाय. महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर कोणाचा अंकुश नाही का असा संतप्त सवाल घेवंदे यांनी केला. वारंवार तक्रारी केला, जिल्हाधिकारी यांनाही याबाबत कळवले, मात्र इलेक्शनचे काम सुरू आहे असं सांगून ते वेळ मारून देत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते दिनकर घेवंदे यांनी केलाय. जर काम व्यवस्थित झाले नाही तर कार्यकारी अभियंता आणि संबंधित गुत्तेदारांविरुद्ध उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
सरजी, मला तुमच्या माध्यमातून एक सांगायचं आहे, ह्या गांधी चमन ते रेल्वे स्टेशनपर्यंतचा हा जो रस्ता आहे, मी काही महिन्यापूर्वी, आठ ते नऊ महिन्यापूर्वी किंवा एक वर्ष झाले असेल, मी ह्या रस्ता व्हावा म्हणून यासाठी मी उपोषणाला बसलो होतो. आणि उपोषणाला बसून त्यानंतर मला यांच्या माध्यमातून तो महान नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी ठराव दिला आणि त्या ठरावाच्या नंतर हा काम परिस्थिती बदलली आणि कालांतरानं आता आपली महानगरपालिका असक्षम आहे, तिथे इंजिनियर्स नाहीत, शहर अभियंता आहे परंतु अ तो अकार्यक्षम आहे. म्हणून यांनी काय केलं, सार्वजनिक बांधकाम विभागाला हे काम वर्गीकरण केलं कुठल्या तरी एक मोठ्या कंपनीला याचं टेंडर मिळालं, मोठं काम आहे हे. आणि या कामाची अवस्था मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेली आहे. या रोडच्या साईडला जे ज्यांनी गट्टू बसवायला पाहिजे होते, गट्टू कमीत कमी पाच ते सहा इंचाचा असतो, त्या ठिकाणी यांनी पार्किंग टाईल्स बसवली, तीही अव्वल दर्जाहीन दर्जाहीन म्हणजे त्यावर मी फक्त पाय दिला तर ती फरशी फोडण्यात आली. तर अशा पद्धतीचं जर ही आमचा पैसा आहे, जालनेकरांचा पैसा आहे, तुमच्या आमच्या माध्यमातून आहे, टॅक्सचा पैसा आहे, आणि जर अशा पद्धतीचं जर हे कन्स्ट्रक्शन असेल तर या कन्स्ट्रक्शनवर मी या याला काळ्या यादीत टाकण्यात यावं आणि याची बिले आधार रोखण्यात यावी, बिले न करण्यात यावी. मी कार्यकर्ता कार्यकारी अभियंता स्मिता पवार यांना दहा वेळेस फोन केले, पण मॅडमला फोन उचलण्याला वेळ नाही. त्यानंतर यांचा कार्यकारी एक अभियंता आहे इथे, त्याचे नाव नागरे आहे, हा नागरेसुद्धा फोन उचलत नाहीत. ह्या लोकांना मग कसं करायचं, काय करायचं, यांच्यावर कुणाचा अंकुश नाही का? म्हणून मी यांना फक्त सांगितलं होतं की हे काम फक्त योग्य रीतीने झालं पाहिजे आणि या ठिकाणी हे योग्य रीतीने होत नाही, म्हणून माझी ही या ठिकाणी नाही खंत आहे.
यापुढचं तुमचं आता धोरण काय असणार?
सरजी, काय झालं, मी त्यांना दहा वेळेस त्यांना तक्रारी दिल्या, त्या तक्रारीचं काही निराकरण झालं नाही, म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला इथे विनंती केली की बाबा हे तुम्ही दाखवण्यात यावं.
कलेक्टर साहेबाला याची काही तक्रार वगैरे दिली आहे?
कलेक्टर साहेबाला सांगितलं आहे. आता मी क परवा एक पत्र दिलं, परत स्मरणपत्र दिलं की बाबा यावर तुम्ही काही करणार आहात का, पण ते इलेक्शनच्या ड्युट्या सांगून ते वेळ मारून येत आहेत. मी सदर बाजारला सुद्धा एक अर्ज दिलेला आहे. जर हे काम जर झालं नाही तर त्या कार्यकारी अभियंता आणि ह्या गुत्तेदार यांच्या विरोधात मी उपोषणाला बसणार आहे.
काय नाव आपले?
मी दिनकर घेवंदे,
पद आपलं?
मी जालना शहराचा अनुसूचित विभागाचा जिल्हाध्यक्ष, काँग्रेस कमिटी आणि संपादकसुद्धा आहे दैनिक सत्वशी.